अर्धापूर तालुक्यातील दाभड येथील शॉर्ट सर्किटमुळे शिवराज टेकाळे यांच्या शेतातील गोठ्याला आग लागून दोन बैलासह शेतातील अवजारे व बैलाचे खाद्य असलेला कडबा जळून लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच आजूबाजूचे शेतकरी त्या ठिकाणी येऊन आग विझवण्याचा प्रयत्न केला. Satyaprabha news network, Nanded.
काय सांगाल आणि कशामुळे आग लागली?
माझं नाव लहू शिवाजी टेकाळे, राहणार दाभड, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड, गट क्रमांक दोनशे एक. दुपारी एक वाजता आग लागली. लाईटचे शॉर्ट सर्किट झालं, म्हणजे झोपडं होतं खाली आणि तिथं बैल जळाले, नुकसान झाली, गाई जळाली, वासरू जळालं आणि घरगुती काही सामान होतं, कुटी मशीन होती, दुसरं काही सामान होतं, कडबा होता अजून खाली सात आठ हजार कडबा होता आणि शेतीच्या अवजारामध्ये ठेवले होते झोपड्यामध्ये आणि बरंच काही अजून जळालेलं आहे आणि एम एस सी बी जबाबदार राहील आमचे हे भरपाई करण्याचे.
अंदाजे किती नुकसान झालं?
चार पाच लाख रुपये झाले नुकसान आमचं.
या शासनाचा कोणी हा कर्मचारी वगैरे पाहण्यासाठी?
कोणी आले नाही अजून.
एम एस चे कार्यालय?
नाही नाही, कोणी आले नाही. एम एस सी बी जबाबदार राहील याच्यावर. शॉर्ट सर्किट झालं दुपारच्या वेळेस.